हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? काल भरपूर साऱ्या जणींचं प्रेम जे आहे ते आम्ही मिस केलं. खूप आठवण येत होती, पण काल ब्लॉग आला नाही. कधीतरी एखादी 8-15 दिवसातून सुट्टी ठीक आहे. बऱ्याच ताईंनी सांगितलं, ताई आराम पण कर. हे टायमिंग सकाळचं होतं. मी माझं रुटीन तर सुरूच केलेलं होतं, पण बाकीचे जे आहेत ते झोपलेले होते. हा पण पेंगतच होता. त्याच्यानंतर उठला, दरवाजा उघडण्यासाठी बसलेला होता. तो काय असा ओरडत नाही, मागं लागत नाही, असा बसून राहतो दरवाजाकडे बघत, आपण ओळखायचं. शेरू उठला की सगळी पटापटा उठतात, कारण का शेरूला घेऊन जावं लागतं सकाळी सुशीला. त्यामुळे मग दादा उठले, आरू उठलं, सगळीच उठली, जे ते आपापल्या कामाला लागलं. हे कोवळं ऊन होतं. या ह्याच्यात ना झाडांसाठी माती काढत आहेत. हे जे प्लॉटिंग आहे ना, इथं ऑलरेडी माती आहे, त्यामुळे ते माती काढत आहेत. कारण आम्ही ट्रॉलीवाल्याला कॉल वगैरे केलेला होता, माती आणून टाका, पण त्यांनी काय माती आणून टाकली नाही आहे. सध्या स्टॉक नाही आहेत म्हणायला लागले. मग आहे ती झाडं रिपॉटिंग करायचं खूळ बसलेलं आहे तुमच्या दादाच्या डोक्यात.
हे एक न बोलवता येते कामाला. म्हणते एवढ्या एवढ्याशा पोरांना बट्ट्या उचलायला लावायला लागलायसा.
दादा काम करत होते, हे दोघं पण गेले, आम्हाला पण काम करायचं आहे. त्यामुळं मग यांना पाट्या आणायला लावल्या. आयुषू जो आहे सागरचा मुलगा ना छोटा, त्याला खूप वेळ आहे असं सगळ्यां म्हणजे मोठ्यांबरोबर काम वगैरे करू लागायचं, त्यामुळे त्याच्या त्याच्या हिशोबानं ती पाटी दिलेली आहे. आरू तर काय रेग्युलर असतो, तुमचे दादा जिथं असतात तिथं आरू असतो.
<laughs> शोभताय शेतकरी. ये तो चीर देगा ये है सुलतान. ते बघ कुणीकडे चालले.
आजच्या व्हिडिओमध्ये ना मी क्लिनिंगच्या खूप साऱ्या टिप्स ज्या मी करत आलेले आहे त्या खूप साऱ्या शेअर केलेल्या आहेत तुमच्यासोबत. जर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक जरूर करा. आज बाहेरची क्लिनिंग मी थांबवलेली होती, कारण मला काय वाटलं हे माती घेऊन येतील आणि सकाळ सकाळी सुरू करतील, यांचं काही सांगू शकत नाही, पुन्हा मला डबल काम लागणार. पण म्हटले आता नाही करणार, कारण त्यांना दुसरी कामं त्यांची पण करायची होती, सोबतच मला थोडी मदत करायची होती. सुट्ट्या मिळालेल्या आहेत दादांना, नशिबानं मिळाल्या मी म्हणेन, कारण खूप सारे दिवस कामं सुरू होती, पण त्यांना नाही आहे, त्यांना काम म्हणजे काम.
घरातली काही कामं उरकली आणि मी चाललेले होते बाहेर, पण म्हटलं विचारायला की चला काही पॉईंट जे शेअर करायचे होते. पॉईंट खूप साऱ्या होत्या की बाबा कसं काय, तू थोडंसं तुझा सल्ला म्हणजे जे काय आहे ते कधीपासून वापरते वगैरे, ते कसं वापरायचं, असं बऱ्याच कमेंट होत्या. तर मी तुम्हाला दाखवते आता ना, इकडे बघू शकता माझं ना जे ॲप आहे ते अशा पद्धतीने ओपन होतं, CureSkin app, हे बघू शकता. याच्यामध्ये ना तुम्हाला जे काय आहे ते सुरुवातीला ना फोटो द्यायचे आहेत. इथे बघू शकता फोटो घ्या असा ऑप्शन येतो जेव्हा तुम्ही CureSkin app open करता तेव्हा. तर याच्यामध्ये ना समोरचा फोटो आहे, साईडचा आहे, तर बघू शकता अशा पद्धतीने आहे. या साईडला मी माझा आधीचा फोटो जो आहे तो लावलेला आहे आणि हा माझा रिअल फोटो आहे. याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की फक्त आणि फक्त मला एक स्पॉट दाखवलेला आहे, म्हणजे किती प्रगती झालेली आहे माझ्या स्किनमध्ये. आणि आधीचं पण तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये किती सारे प्रॉब्लेम्स होते. आता बऱ्याच जणींचे प्रश्न असतात की बाबा कसं वापरायचं, काय वापरायचं, किंवा ते प्रोडक्ट जे आहे ते घेतल्यानंतर कधी चेकअप होतं. एक तर ताई म्हणत होती की बाई ताई घरी येतात का डॉक्टर वगैरे, तर तसं नाही, मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगते. पहिला एक पॉईंट शेअर करते आवर्जून, म्हणजे काय तर बघा कुठलंही स्किनचा असू दे, केसाचा असू दे, जेव्हा आपण कोणतंही प्रोडक्ट वापरतो ना तर बऱ्याच जणांना एक उत्सुकता असते की मला रिझल्ट आज लावले की उद्या पाहिजे, एकदम झटपट रिझल्ट पाहिजे. असे खूप साऱ्या जणांचे हे असतं की मला लगेच रिझल्ट पाहिजे. त्यांचं आणि त्वचेचं कसं आहे ना की जेव्हा तुम्ही ते वापरायला चालू करता तर त्याच्यानंतर जवळजवळ 4 आठवडे जावे लागतात आणि मग कुठे ते तुम्हाला तो थोडा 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 रिझल्ट जो आहे तो दिसून येतो. म्हणजे काय तर एक सलग तुम्ही वापरत राहिला आणि थोडासा पेशन्स जर ठेवला तर रिझल्ट जो आहे तो तुम्हाला हळूहळू दिसायला चालू होतो. मी जेव्हा वापरत होते ना तेव्हा मला जवळजवळ 1 महिन्यानंतर मला रिझल्ट दाखवायला सुरू केलेला होता. बरं, CureSkin ॲपसोबत अजून काय काय मिळतं, खूप साऱ्या गोष्टी मिळून जातात. एक म्हणजे आता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि सोबतच कमेंटमध्ये पिन केलेलीच आहे याची लिंक, तुम्हाला ती लिंक जी आहे ती डाउनलोड करायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा ती ओपन करता, जसं मी आता दाखवलं तसं तुम्हाला तिथे ऑप्शन देतात, त्यावेळेला तुम्हाला फ्रंटचा फोटो आणि साईडचा फोटो असे 2 फोटो जर दिले तर तिथे जे डॉक्टरांची टीम आहे ना ती पूर्ण चेक करते, तुमच्याशी चॅटिंग केलं जातं, तुमचे प्रॉब्लेम जे आहेत, आता सध्या तुम्हाला जो प्रॉब्लेम असेल म्हणून तुम्ही ते ॲप डाउनलोड केलेलं आहे तर तुम्हाला विचारले जातात. तुम्ही त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जेव्हा देता ना तर तेव्हा तुम्हाला लगेच एक किट जो आहे तो तयार केला जातो. ही प्रोसिजर घरातच बसून आहे, कुठे बाहेर जा, कुठे केस पेपर काढा, कुठे काय, असं काही डोक्याला ताप नाहीये. ज्या वेळेला तुमचं एक किट तयार होतं 1499चं, तर ते किट पे करतानाच तुम्हाला पैसे द्यायचे असतात. ते किट घेतल्यानंतर मग तुम्ही ते वापरू शकता, 1 महिना 2 महिना जेवढा दिवस तुम्हाला जाईल तेवढा दिवस तुम्ही ते वापरू शकता. पण हो, आता बघा बाहेरच्या मार्केटमधले किंवा लोकलमधले किंवा कुठलेही अजून कुठल्या ब्रँडचे प्रोडक्ट घ्या, त्यांचं कसं असतं, एकदा प्रोडक्ट तुम्हाला दिलं की विषय संपला ना, पुन्हा तुम्ही त्यांच्याशी कुठली चर्चा करू शकतो ना, ते तुम्हाला कधी विचारतात की बाबा तुम्हाला रिझल्ट आला का नाही आला, काय झालं काय नाही, बरोबर.
पण क्युअर स्किन ॲप जे आहे ते तसं नाही आहे. प्रोडक्ट दिलं काम संपलं असं नाही आहे. त्यांचं ना महिन्याला फ्री चेकअप असतं, ज्या चेकअपमध्ये तुम्हाला पैसे पे करावे लागत नाहीत, जे फ्रीमध्ये असतं. रिपोर्ट जो असतो तो तयार केला जातो, मला नोटिफिकेशन येऊन जातं, त्यांचे कॉल येतात. तुम्ही जरी विसरून गेला असला तरी पण समोरून तुम्हाला नोटिफिकेशन आणि कॉल येतात, त्याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने चर्चा करू शकता. आणि जेव्हा तुम्ही मार्केटमधलं प्रोडक्ट कुठलंही घेता तर तेव्हा ते असं कुठलंही काही करत नाहीत, एकदा प्रोडक्ट घेतलं जावा तिकडं असं असतं. त्यामुळे मी म्हणेन की क्युअर स्किन बेस्ट आहे. आणि सोबतच प्रोडक्ट मिळालं, तुमच्याशी चॅटिंग झालं, तुमचा महिन्याला जे काय आहे चेकअप झालं, तुमचा रिपोर्ट तयार होतात, पण कस्टमाइज केलेला डाएट प्लॅनसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केला जातो, ज्याच्यामध्ये तुम्ही काय खाणं गरजेचं आहे, पाणी किती पिणं गरजेचं आहे, तुमचे स्किन चांगली राहण्यासाठी तुम्ही काय काय करू शकता, तुमचा डाएट कशा पद्धतीनं असलं पाहिजे, सध्या आता उन्हाळा आहे तर कुठल्या गोष्टी गरजेच्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या क्युअर स्किन तुम्हाला देत असतं. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि सोबत कमेंटमध्ये मी लिंक दिलेली आहे, डाउनलोड करा. ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आहे ते जरूर क्युअर स्किन ॲपशी जोडू शकतात, आपले प्रॉब्लेम जे आहे ते सॉल्व्ह करू शकतात. दुसरी गोष्ट सांगेन की पहिले 100 जे आहेत ते जे प्रोडक्ट घेतील त्यांच्यासाठी माझा Coupon code जो आहे तो जर वापरला तर बऱ्यापैकी तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल. PRANJAL Pranjal 300 हा माझा Coupon code आहे. हा जर Coupon code जर वापरला तर तुम्हाला बऱ्यापैकी डिस्काउंट मिळून जाईल. तर क्युअर स्किनबद्दल तुमच्या कमेंट होत्या, त्याची मी उत्तरं तुम्हाला दिलेली आहेत. माझी क्लिनिंग सुरू झालेली आहे. आज ना बॅरल पण इथला काढणार आहे, म्हणून म्हटलं पाणी जे आहे ते झाडांना घालून घ्यावं. आणि हे जे म्हणजे ओटा वगैरे धुयाचं काम जे असतं ना, मी 3-4 दिवसातनं करते. मी डेली धुवत नाही, मी याच्या आधी पण सांगितलेलं आहे, कारण आता तेवढी गरज पडत नाही. आज बॅरल रिकामा करायचं होता म्हणून म्हटलं चला धुवून पण घेऊया, आता 3-4 दिवस बघायला लागत नाही आहे. शेरूचे केस वगैरे पडलेले असतात, त्यामुळे 3-4 दिवसातून का होईना आम्हाला इथं पाणी मारावं लागतं. भरपूर सारे कडाकोपऱ्याचे जे केस असतात ते निघतात, कारण शेरू जास्तीत जास्त बघायला गेलं तर इथं असतो, घरात पण असतो. केस गळतात का? तर हो, शेरूचे केस गळतात, पण त्याच्यासाठी आम्ही इंजेक्शन वगैरे जे काय आहे ते दिलेले आहेत त्याला.
हे पण दाखवा. मम्मीमुळे थांबले ते. You go. You go. You go.
तर पुन्हा एकदा सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं मनापासून स्वागत आहे. घाम बघू शकता, ही आहे अवस्था उन्हाळ्याची. बाहेर ते धुत होतं, तिकडून ऊन आणि पाणी, ऊन आणि पाणी ज्यावेळी तुम्ही असताना घामाचे लोट सुटतात, माझी तशीच अवस्था झालेली आहे.
सगळे टायमिंग किती झालेले? 7:45 वाजलेले आहेत. माझ्या रुटीनमध्ये आज डेलीपेक्षा माझं रुटीन वेगळं सुरू झालेलं आहे. एकदा झाडझटक वगैरे सगळं झालं, पण मी आता जाणार आहे चिमणी वगैरे मला क्लीन करायची आहे. खूप दिवस झालं चिमणी क्लीन केलेली नाही आहे. अक्षरशः असा थर साचलाय ना, मी सांगू शकत नाही. आता ते क्लीन करायला जाणार आहे. बाहेरचं हे केलं, स्वयंपाकाला आज शेवटला घेतलेलं आहे, लास्टला उलटं उलटं घेतलेलं आहे. तर तुमच्या दादाच्या सुट्ट्या चालू आहेत त्या. आणि इकडे शेरूचं काय सुरू आहे बघायचंय. खाऊ पाहिजे एवढ्या सकाळी खाऊ द्यायच्या एवढ्या सकाळी. तर 4 महिन्यातून चिमणीची क्लिनिंग होत आहे. अवस्था बघू शकता किती भयंकर आहे. ह्याच्यावरनं तुम्हाला कळलं असेल की 4 महिन्यात फोडणीचा किती सर म्हणजे यानं ओढून घेतलेला आहे. आणि जर चिमणी नसती तर एवढं सगळं चौपाट जे आहे ते सगळ्या फर्निचरवर, सगळ्या किचन ओट्यावर, सगळ्या टाईल्सवर. मी चिमणी घेतली तेव्हा मला खूप साऱ्या माझ्याच ताईंनी कमेंट केलेल्या होत्या की कशाला पैसे वेस्ट घालवले, तुला तर खिडकी आहे, ओपन पेस आहे आणि चिमणीची गरज नव्हती, पैसे वेस्ट घालवले. पण आपल्याही गरज जी असते ते आपल्याला माहीत असते. आधीच्या घरामध्ये ना चिमणी नव्हती पण खिडकी होती, पण ते पूर्वेकडे तोंड करून होती ना, वारं जे आहे ते डायरेक्टली आलं, मी फोडणी टाकली रे टाकली की सगळी तोंडावरती यायची, कारण का तो खाट जो आहे तो सगळा तोंडावरती यायचा वाऱ्यांमुळे. म्हणून चिमणीची गरज असते. आणि तुम्ही पुढे जाऊन बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की चिमणी का गरजेची आहे, भले तुमची खिडकी असो किंवा नसो. आता माझी खिडकी आहे, सगळं आहे, तरी पण बघा तुम्ही आता मी कशा पद्धतीने क्लीन करते ते दाखवते. एक पाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं कोरडीच टाकायची आहे, पाण्यात न भिजवता. ड्रेनेक्स म्हणून 25 रुपयाला पॅकेट येतं, जे आपण किचनचा जो सिंक आहे त्याच्यासाठी 15 दिवसातून एकदा आपण वापरत असतो ना, ते आहे. एकदम इझिली कुठंही मिळून जाईल, मेडिकल असू दे कुठेही मिळेल तुम्हाला. आणि अशा पद्धतीनं त्याच्यावरती पसरवून घ्यायचं आहे. मधल्या भागात थोडंसं जास्त टाका, आतमध्ये अडकलेलं असतं. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती दुसरी प्लेट ही ठेवायची आहे आणि सगळ्यावरती भुरळायचं आहे. याला कुठेही पाण्यात मिक्स करून टाकायचं नाही, सुरुवातीला असंच कोरडं टाकायचं आहे. कोरडं टाकल्यानंतर एक 2-3 मिनटं थांबा आणि त्याच्यानंतर एकदम चांगलं गरम, अगदी उकळलेलं असू दे किंवा गरम असू दे, व्यवस्थित असं ते पाणी जे आहे ते याच्यावरती ओतायचं आहे. ओतताना डायरेक्टली तोंड घालू नका, कारण मी जे आहे ते पुढे जाऊन सांगेन. पण तुम्हाला कुठेही घासावं लागणार नाही आहे, कुठेही तुम्हाला मेहनत घ्यावी लागणार नाही. एकदम झटपट जी काय आपली चिमणी आहे ती क्लीन होईल. तुम्ही आता समोरूनच रिझल्ट बघितला, मला जे अनुभव आला ते आता मी सांगते. क्लीन तर होतं, प्रश्न नाहीये, पण तुम्ही जेव्हा याच्यावरती गरम पाणी ओतता त्यावेळेला कधी असं ओतू नका, असं घ्या किंवा नाक तोंड बांधा आणि मग ओता. जेव्हा तुम्ही पाणी ओतता ना त्यावेळेला ते ऍक्टिव्हेट होतंय आणि त्यातनं धुरळं जे असतं ते धूर निघतो त्यातनं, तो डायरेक्टली घशा तोंडामध्ये जातो. त्यामुळे तुम्ही ही खबरदारी जरूर घ्या. पण एक नंबर आणि बेस्ट ही आहे, चिमणीला कुठंही तुम्हाला जास्त मेहनत घेऊन क्लीन करावं लागणार नाही.
चिव आणलं. वरून ना निरमा किंवा डिशवॉशर टाकून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर ती पाटी मी खाली घेतलेली आहे. गरम पाण्याची बादली, आता सोलरला पाणी आहे त्यामुळे मी ते घेतलेलं आहे आणि ते पूर्ण झाकेपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. बस ते ठेवून दिलेलं आहे, मी अर्धा तास ठेवून देणार आहे. तोपर्यंत वरचं जे आहे साहित्य सगळं ते ग्लास वगैरे ते काढायचे आहे. वरूनसुद्धा खूप घाण झालेलं आहे आणि हे सगळं सगळं फोडणीचंच आहे. असं नाही की बाबा बाहेरचं इतर धुळं आहे, तर हे बघू शकता हे सगळं आपलं चिकट आणि चोपटच आहे. जेव्हा मी क्लीन करत होते ना तेव्हा कळत होतं नट जे आहेत हे आपल्याला सगळं येतं. लेडीजला आपल्याला पूर्णपणे अगदी एकट्याला करता येतं कोणाचीही मदत न घेता. पण दादानी मदत केलेली आहे, कारण का सगळं ती घाण चोळून काढावी लागत होती.
काचा एक सावकाश.
बाकी खोलाखोलीचं काम जे आहे ते आपल्याला इझिली होतं. आपण जी घेतलेली होती 12-13 हजार, ॲक्युरेट आकडा मला माहीत नाही आहे, तो व्हिडिओ बघितल्यानंतर माहिती होईल. 12-13 हजारला बसलेली होती. खूप छान आहे, एलिका कंपनीची आहे. घेणार असेल तर जरूर घ्या ताई. ग्लास जे आहे ते काढून ठेवली आणि त्याच्यानंतर मी काय करते, कुकर घेतलेला आहे आणि सगळ्या चोपड तेलकट समया ज्याच्यामध्ये हार्ड डाग, आता खूप दिवस झाला अशा पद्धतीने क्लिनिंग मी केलेली नव्हती, ते सगळं पाणी घ्यायचं आहे आपल्या अर्धा कुकर आणि त्याच्यामध्ये हे सगळं आतपर्यंत भिजेपर्यंत ना आपल्याला सगळं आपलं साहित्य आहे ते घालून घ्यायचं आहे. फक्त तेलकट चोपट समया वगैरे देव अजिबात घालायचे नाहीत, मी आधीच क्लिअर करते. आणि चिंच जी आहे ती आपल्याला एक मूठभर घ्यायची आहे. आपली रेग्युलर असेल ती पण चालेल किंवा तुम्हाला सोललेली वगैरे ती पण चालेल, पण शक्यतो सोललेली असावी, जास्त परिणाम दिसेल. आणि ती टाकल्यानंतर मग आपल्याला डिशवॉश कुठलं पण असू दे, लिक्विड असू दे किंवा छोटासा निरमा असू दे, तो टाकून घ्यायचा आहे. पण निरमा कमी वापरा, फेस जास्त होतो. मीठ टाकायचं आहे 2 चमचे आणि बस कुकरला 2-3 दणकून शिट्ट्या द्यायच्या आहेत. व्यवस्थित अशा शिट्ट्या दिल्या की व्यवस्थित क्लीन होतं. आता ग्लास जे आहे ते मी क्लीन करत आहे. सुरुवातीला मी आपलं लिक्विड जे आहे ते हलकं हलकंसं म्हणजे पसरवून घेतलेलं आहे, जास्त घासलेलं नाही, ते तिथंच सोडलं आणि पुन्हा आलेले होते इकडं. ह्या ज्या प्लेटा आहेत ना, मधला जो भाग आहे ना त्याच्यामध्ये अडकलेलं असतं, तर आपल्याला ब्रश घ्या किंवा चोथा घ्या आणि त्यांना क्लीन करायचं आहे. जास्त मेहनत पण लावायला लागली.
ग्लोसी किती?
हे टपण आहे ना हो?
हा, टपन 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 नो प्लाय फायबर आहे ती.
टपणच आहे ना नेमकं? माझ्या हातात आले म्हणून म्हणतो.
ग्लास नो फायबर आहे ते.
प्रॉब्लेम येत नाही ना माझ्याकडनं काय?
येणार की पडल्यावर.
<laughs> भिवून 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 साफ करायला लागले मी तर.
अरे नव, साधी काच आहे ही.
हा, तेच आवाजावरून वाटायला लागले ना.
हा, मला वाटलं फायबर वाटतं.
मला भीतीच वाटते बाई काचाचं काय क्लीन करायचं म्हणलं की. काय बरोबर
हम्म. तेवढं त्याला हे पण आहे का, स्वच्छता पण आहे.
तेवढं स्वच्छता पण आहे.
रबर आहे त्याखाली.
पुसून ते ठेवून देतात आणि मग मी बाकीची चिमणी साफ करेन. त्यात वरण्या खटका बंद करा चिमणीचा, ही उडा. हां, कारण काय माहिती का, आता ते थोडंसं मी पुसून घेणार, उगाच प्रॉब्लेम नको. एक एक होते तोपर्यंत ना हे जे राहिलेलं जे होतं ना काम, हे पण करून घेणार आहे. कारण काय माहिती आहे का, मागं ठेवलं की ते तसंच राहतं. तुम्ही बघू शकता एक एक कामं करता करता हे ना याची अवस्था काय झालेली आहे. मला तर खरंच वाटतं की तांबा पितळेची भांडी लोकं का घेत नसतील. भले ते लाँग टाईम जातील, अगदी पिढ्या आणि पिढ्या जातील, त्याला काही होत नाही, पडलं आपटलं तरी पण, पण त्याला घासायचा लई ताप. अगदी जरा जरी पाण्याचे थेंब उडले तर त्याचा लगेच कलर चेंज, सगळं घाण वाटायला दिसतं. म्हणजे असं वाटतं की जाऊ दे तिकडं स्टील आणि जे काय आपलं रेग्युलर भांडी आहेत तीच बरी, पण दिसायला खूप छान दिसतात. स्वच्छ करतो ना आपण तेव्हा छान दिसतात. मग मी लिक्विड जे होतं ते माझं वापरलेलं आहे. मी खूप वेळा या लिक्विडची लिंक शेअर केलेली आहे. जरी अजून जरी कुणाला पाहिजे असेल तर त्यांनी कमेंट करा, शक्यतो तुमच्या कमेंटमध्ये लिंक जी आहे ती मी पेस्ट करून पाठवेन तुम्हाला. तांबा असो पितळ असो, जेव्हा कधी आपण क्लीन करू तर तसंच ठेवायचं नाही. पहिला डब घालून ते पाणी निचरू द्यायचं आणि लगेच हात कॉटनच्या कपड्यानं पुसायचा, अन्यथा पुन्हा जैसे थे.
दाणं खाल्लीस मम्मी?
काय बापाच्या आणि लेकीच्या डोक्यावर परिणाम झालाय का काय?
आमचा कशाला होईल परिणाम?
नेऊन कोंबड्याचं तुम्हाला बांधतो. किटो जी चिडवत आहे ती चेष्टेत, कारण तुमचे दादा कधी कधी मला कोंबडी म्हणून हाक मारतात, त्यामुळे ती मला चिडवत होती. असो, हसी मजाकचं वातावरण आपल्या घरामध्ये पाहिजे. मुलांशी आपण मित्र मैत्रीण अशा पद्धतीनेच राहिलं पाहिजे ना की अरे आम्ही आई वडील आहे, तुम्ही असंच कसं तसंच कसं, अशा गोष्टी नाही चालत. आता जे काय आहे ना पाणी ते बेसिंगमध्ये ओतून द्यायचं आहे, जेणेकरून त्या पाईपा ज्या आहेत त्या पण क्लीन होतात आणि ते वाया पण जात नाही आहे. म्हणजे एकाबरोबर आपली दोन्ही पण कामं होऊन जातील. पण हो, आपण ना जे रेग्युलर टाकतो तशा पद्धतीनंच बेसिंग क्लीन करायला टाकायचं आहे. यानं एवढा परिणाम होत नाही, पण पावडर टाकून जे आपण टाकतो ना त्यानं करायचं आहे. त्याच्यानंतर मग ते क्लीन करून ठेवलं आणि तेलाचं जे होतं ना कॅन, ते आता मी क्लीन करणार आहे. तर पूर्ण तेल काढून घेतलं. हे जे पाणी आहे कोमट पाणी आहे, कारण थंड झालेलं होतं. याच्यामध्ये सुद्धा ड्रेनेक्स टाकून घेतलेलं आहे. पण कशातही हात घालू नका. अगदी म्हणजे तुम्हाला जर ॲलर्जी असेल तर हँडग्लोव्ज वगैरे घालूनच करा. प्लस ही ट्रे आहे तेलकट, ही पण निघत नसते बघा, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला हलकं हलकं भुरळून घ्यायचं आहे, हलकंसं पाणी वतायचं आणि ब्रशचा वापर करायचा आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की बाबा ऐकण्यात फॉल्ट होतो आणि डायरेक्टली हात घातला जातो. हात नका घालू. एवढं हार्ड जर क्लीन करत असेल तर विचार करू शकता त्याच्यामध्ये तेवढंच पॉवरफुली काहीतरी असतं. त्यामुळे आपण आपली खबरदारी घेऊन करणं गरजेचं आहे. ज्यांना श्वासाला वगैरे ॲलर्जी आहे किंवा हाताला ॲलर्जी आहे त्यांना सांगेन तुमची सेफ्टी पूर्ण घेऊन मगच हे ट्राय करा. आम्हाला कुठलीही ॲलर्जी नाही आहे, जसं रीन आला असू दे काही असू दे, मी सगळ्या गोष्टी वापरते, त्यामुळे मला ॲलर्जी नाही आहे, पण प्रत्येकाचं तसं नाही. त्यामुळं हँडग्लोव्ज वापरा, ब्रशचा वापर करा, डायरेक्टली हात घालू नका. ह्या गोष्टी मी का सांगत असते, कारण मला खूप वेळा निदर्शनास आलेलं आहे की पूर्ण नीट व्हिडिओ न बघताच बऱ्याच गोष्टी करतात, म्हणून सांगते.
जी भांडी आहेत ना ही मी टोटली पितांबरीने घासणार आहे. पितांबरी मी कुठली वापरते हे बघू शकता, चमक धमक जी आहे, तेलकट आणि चोपट कुठलंही भांडं असू दे त्याला पितांबरी वापरायची. ते जे लिक्विड आहे त्याचा काही उपयोग नाही आहे, ते फक्त असं कोरडं आहे, जसं आता माठ वगैरे, घागरी, तांब्या वगैरे, ताटं. पण जर तेलकट समया आरत्या वगैरे जर असतील तर त्याला तुम्हाला पितांबरीच वापरावी लागते. पण सुरुवातीला अशा पद्धतीनं आता हे बघूया कसं निघाले.
हे तर स्वच्छ करणारच आहे, पण तुमच्या कमेंटचं उत्तर देते की ताई पारायणाला बसली का? मी बसलेली आहे ताई. तर त्यांच्यासाठी मी एकच महाराजांच्या प्रार्थना करेन की ज्या ज्या माझ्या ताई पारायण करत आहेत त्यांचं निर्विघ्न कुठल्याही अडथळा न येता महाराजांनी पूर्ण करून घ्यावं. मी बसलेली नाही, कारण का आपल्या जर तारखा आपल्याला माहीत असेल तर त्या हिशोबाने आपण आगाऊपणा करणं म्हणजे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण काही गोष्टी आपल्या हातात असतात, त्या आपण व्यवस्थित विचारपूर्वकच कराव्या. त्यामुळे मी स्टॉप घेतलेला आहे. हे बघा, सेवा कधीही तुम्ही करू शकता, अगदी तुम्ही प्रत्येक महिन्याला पारायण करू शकता, मग ते कधी पण करू शकता. गुरुचरित्र असं नाही की तुम्ही आताच पारायण करायचे, सेवेला कुठेही बंधनं नाही आहेत. मग ते गुरुचरित्र असू दे, स्वामीचरित्र असू दे, नवनाथ ग्रंथ असू दे, तुम्हाला कधी पाहिजे तेव्हा ना तुम्ही 7 दिवसाचं पारायण करू शकता. असं नाही की हे आता गेलं म्हणजे पुन्हा पारायणालाच हे नाही, नाही. तुम्हाला खूप वेळा मी शेअर केलेलं आहे आणि माझं एक आहे की माझ्या मनामध्ये जेव्हा येईल तेव्हा मी त्या सेवेला सुरुवात करते. त्यामुळे नो टेन्शन ताईंनो.
तर समया बघू शकता किती सुंदर निघाले, एकदम कडा ना कडा आणि कोपरा ना कोपरा अशा पद्धतीने क्लीन होतोय. आणि या व्यतिरिक्त सांगते मी अजून एक पर्याय तुम्हाला, खूपच आहेत, खूप म्हणजे खूप, काही जणांच्या ना एकदम काळवंडलेले असतात, अगदी खरडलं तरी निघत नाही तेलाचं. त्यांना सांगेन गरम पाण्यात जसं मी टाकलं ड्रेनेक्स, ते ड्रेनेक्स टाकायचं आणि हे पार्ट ओपन करून टाकायचे. पण हो, ते काय कुकरला लावायचे नाहीत, मोकळ्या पाण्यात, जसं आपण आता तेलाच्या बॉटलला क्लीन करायला लागलोय तशा पद्धतीनं, आणि वरून मास्क घालून ड्रेनेक्स टाकायचा आणि ठेवायचं, तसंच ठेवायचं एक अर्धा तास. अर्धा तासानंतर ह्या ज्या समय आहेत ना याला ना तुम्हाला असं लालसर दिसेल ड्रेनेक्स टाकल्यामुळं, पण ते काय खराब होत नाही आपलं कुठलंही भांडं, लालसर दिसेल. पुन्हा तुम्ही पितांबरीने घासून काढा, अगदी कमी वेळात खूप छान आणि खूप सुंदर निघतं. म्हणूनच वरचेवर क्लीन केलेलं सगळ्यात बेस्ट आहे.
बऱ्यापैकी माझं जे काय आवरायचं होतं ते आवरून झालं. आता लास्ट जे होतं ते तेलकट भांडी जी होती ती क्लीन करायची होती. डायरेक्टली मी ओतलेले आहेत बेसिंगमध्ये, कारण का हात घालून काढायचे नाहीत बेसिंगमध्ये, जेणेकरून ते पाणी पण जे आहे ते पुन्हा आपलं जे बेसिन आहे ते क्लीन करत जातं. आणि बस हलक्या हातानं निरमा असो, साबण असो, लिक्विड असो, काही पण असू दे, त्यांना आपल्याला क्लीन करायचं आहे. तुम्हाला कुठेही चोपटपणा जाणवणार नाही, हाताला कुठेही मेहनत घ्यावी लागणार नाही, जास्त घासावं लागणार नाही, अगदी कमी ह्याच्यामध्ये ना एकदम क्लीन आणि एकदम छान होऊन जातं, कुठेही चोपटपणाचा डाग राहत नाही.
बघू शकता फायनली पूर्णपणे जेवढं होतं तेवढं क्लीन झालेलं आहे. आता देवघरामधलं आहे पण ते तेलकट चोपट नाही आहे, त्यामुळे ती जेव्हा आपण कधी पूजा करू तेव्हा तिथल्या तिथं ते करता येतं. पण हे चोपट होतं जेवढं जेवढं ना ते सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. त्या दोन भरण्या आणलेल्या आहेत, त्याच्यामध्ये नमक वगैरे भरून ठेवायचे आहेत. समया ज्या आहेत त्या एकदम छान आणि एकदम चमकत आहेत. जेव्हा मी अशा पद्धतीने काढते ना तर पूर्ण समई माझी चमकते आणि जेव्हा नुसतं पितांबरीनं घासते ना तर कुठेतरी हलकं कडा कोपरा जे असतात ते राहिलेले असतात. असो ताईनं, आजचा व्हिडिओ जो होता तो बऱ्याच मी म्हणेन की नवीन ताई ज्या माझ्या आहेत त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. कारण माझ्या जुन्या ताईंना बऱ्यापैकी या गोष्टी आहेत त्या माहीतच आहेत, त्यांनी आधी पण या गोष्टी बघितलेल्या आहेत. ज्या वेळेला व्हिडिओ मी असे पुन्हा पुन्हा शेअर करत असते ना ते नवीन ताईंसाठी असतात, ज्यांना माहीत नाही आहे, ज्यांनी बघितलेलं नाही आहे. कारण थोडीच मी 2 वर्षापूर्वी जे शेअर केलेलं आहे ते त्यांनी बघितलेलं आहे, पण 2 वर्षापूर्वी जोडलेल्या ज्या ताई आहेत त्यांना मात्र माहीत असतं. तर असो, माझ्या जुन्या ताई, माझ्या नवीन ताई सर्वांसाठी, आणि कदाचित हे सगळं बघून आणि पुन्हा ताई लागतील आपल्या आपल्या कामाला. तर असो, दादाने डेरा जो आहे तो म्हणून जो आपला वास्तुशांतीचा माठ जो होता ज्याच्यामध्ये आंबील भरून आपण गृहप्रवेश केलेला होता तो काढलेला आहे पाणी पिण्यासाठी. डेरा आणेपर्यंत चालू दे म्हणलेलं आहे. तर हे जे आहे हे आपलं तुळशीमधलं आहे, ते आता तिकडं जिथलं तिथं आता जे आहे ते ठेवून देणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, रोज माझे 3:30ला येणारे व्हिडिओ पाहायला जर तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब जरूर करा. तर मी व्हिडिओ एंड करते ताईनं, सर्वांना श्री स्वामी समर्थ.